येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. नुकताच तुमचा एक एकोणीस सप्टेंबर सॉरी एकोणीस नाही नऊ सप्टेंबर आणि बारा सप्टेंबरला तुमचा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा पेपर झालेला होता, जो पेपर टी सी एस ने कंडक्ट केलेला होता. ज्या एक्झाममध्ये सुद्धा तुम्हाला एक्झाम टायमर होते प्रत्येक सेक्शनला, बरोबर आहे. आता लक्षात घ्या, नुकताच पेपर झालेला आहे, रिस्पॉन्स शीट देखील त्याची आलेली आहे. रिस्पॉन्स शीटवरून आपल्या काही विद्यार्थ्यांनी सगळे टॉपिक्स ओके ज्या परीक्षेमध्ये ते विचारलेले होते विथ वेटेज आपल्याकडे आता आलेले आहेत. प्रत्येक महानगरपालिकेच्या एक्झामचं अनालिसिस करण्याचं महत्त्व तुम्ही थोडं समजून घ्या, कारण की यानंतर तुमचा जो पेपर असणार आहे तो असणार आहे ठाणे महानगरपालिकेचा. ओके, त्यानंतर तुमचा जो पेपर असणार आहे आपले जो तुम्हाला पुणे महानगरपालिकेचे परत एक दोन ते तीन दिवसामध्ये नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ओके, पुणे महानगरपालिकेची, ज्यामध्ये नवीन विद्यार्थी परत फॉर्म भरू शकणार, त्याचा सुद्धा पेपर तुम्हाला नोव्हेंबरमध्ये द्यायचा आहे. आणि त्यानंतर ओके नाशिक महानगरपालिका, त्याची जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध होणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा मग तुम्हाला त्याचा सुद्धा पेपर द्यायचा आहे. मोस्टली या महानगरपालिकेच्या एक्झाम टी सी एस कडनं कंडक्ट केल्या जात आहे. ओके, पी एम सी जर आपण सोडली, पी एम सीची exam I B P S conduct करणार आहे, बाकी महानगरपालिका एक्झाम टी सी एसनेच कंडक्ट केलेल्या आहे. म्हणून या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये कुठल्या प्रश्नांवरती कुठल्या टॉपिकवरती जास्त भर दिलेला होता हे सगळ्यात इम्पॉर्टंट असणार आहे तुमच्या पुढच्या तीन मोठ्या महानगरपालिका. ओके, एक पुणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि नाशिक महानगरपालिका, या तिन्ही महानगरपालिकेचे पेपर तुमचे नोव्हेंबर ते डिसेंबर पर्यंत कंडक्ट केला जाणार आहे. That is hundred percent sure. Okay, Nashik महानगरपालिकेची आणखी जाहिरात आली नाही, पण लगेच ती पण प्रसिद्ध होणार आहे आणि दोन हजार पंचवीस मध्येच त्याचा सुद्धा पेपर तुम्हाला द्यायचा आहे. तो मग जर पेपर तुम्हाला द्यायचा आहे, तुम्हाला अनालिसिस त्या गोष्टींचं असलं पाहिजे आणि कुठले टॉपिक तुम्हाला रीड करायचे आहेत ना याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे. त्यामुळे सेशन सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असणार आहे. पूर्णच्या पूर्ण वेटेज सहित कुठल्या टॉपिकवर प्रश्न विचारला आहे हे चाळीसही टॉपिक तुम्हाला या ठिकाणी आपण काढलेले आहे. म्हणून आपण आपल्या आजच्या कंटेंटचं नाव दिलेलं आहे that is fifty important topics, पन्नास इम्पॉर्टंट टॉपिक्स सिव्हिल इंजिनिअरिंगचे. हे टॉपिक्स तुम्हाला अजिबात इग्नोर करता येणार नाही. तुम्ही कुठलीही एक्झाम द्या, महानगरपालिकेच्या द्या, महाट्रान्सकोच्या द्या, ओके, तुम्ही डब्ल्यू आर डी समोर देणार, डब्ल्यू सी डीची तुम्ही एक्झाम समोर देणार, हे टॉपिक तुम्ही अजिबात इग्नोर करू शकणार नाही. हे टॉपिक मोस्ट प्रायोरिटीवरती तुम्हाला यांचा अभ्यास करून जायचा आहे. तर लक्षात आलं सगळ्यांना? आता एक जण पहा कंटिन्यू एकच मेसेज टाकून राहिला, M I D C CIDCO result कधी लागणार? जसा का यांना त्या दोनशे त्या पेपरमध्ये जसे की त्याला दोनशे पैकी दोनशेच मार्क त्याला भेटणार आहेत, बरोबर आहे. कधी लागणार, कधी लागणार, कधी लागणार? जाहिरात सुरुवातीपासून तुमचं राहते, जाहिरात कधी येणार हा पहिला प्रश्न, त्याच्यानंतर हॉल तिकीट कधी येणार दुसरा प्रश्न, रिझल्ट कधी हो-, लागणार तिसरा प्रश्न, एक्झाम कधी होणार, सिलेक्शन मात्र कायच्यातच नाहीत, बरोबर आहे. ज्या गोष्टी टाइमली सुरू आहे त्या टाइमली येणारच आहेत. ओके, तुम्ही पेपर दिलाय, आता तुमचं टास्क असायला पाहिजे दुसऱ्या एक्झामला फोकस करण्याचं. तुम्ही ते सोडून फोकस कायच्यावर करता, रिझल्ट कधी लागणार, रिझल्ट लागलाय त्याच्यात मग आपलं नाव येलं नाही, आपल्याला मार्क पडले नाही, मग विचारते ती जाहिरात कधी येणार, आता दुसरा टास्क. मग अबे पहिलेपासूनच जर तुम्ही चांगला अभ्यास केला, ओके, या फालतू ज्या गोष्टी तुमच्या हातात नाही आहे, ज्या गोष्टी तिसऱ्या व्यक्तीच्या हातात नाही आहे, ओके, त्याच्यावर तुम्ही दहा प्रश्न विचारून काय करता हे कळत नाही. काय भेटणार आहे तुम्हाला दहा प्रश्न विचारून किंवा दहा त्या प्रश्नाचा विचार करून, बरोबर आहे. आता आता पहा माट्यासारखा हसून राहिला आता युट्यूबवर. हे असे असले असल्या याच्यापासून थोडं दूर राहावं लागतं. ओके, हां, आता आपला टॉपिक वेगळा सुरू होता, ते तिकडं वेगळंच ह्याच्यावर लागलं. रिझल्ट कधी लागणार सर? चालतंय, ठीक आहे. हां, सुरू करू आपण आपल्या आजच्या टॉपिकसाठी. सगळ्यात इम्पॉर्टंट, सगळ्यात पहिले कल्याण डोंबिवली महानगरपालिका. ओके, हां, सगळ्यात पहिले कल्याण डोंबिवली महानगरपालिका कधी आली याची हे तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे जे पब्लिश झाली होती हे कोणत्या डेटला आलेली होती, तर सगळ्यात इम्पॉर्टंट दहा जूनला याची फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू झाली होती. तीन जुलै हे लास्ट डेट होती. आता याच्यावरून पण आपण एक गोष्टीचा अंदाज घेतला पाहिजे की एक्झाम कधी कंडक्ट केल्या जातात. ओके, फॉर्म संपल्यानंतर एक्झाम कोणत्या डेटला कंडक्ट केल्या जातात, तर तीन जुलैला नुकताच त्याचा काय संपला होता, फॉर्म फिलिंग प्रोसेस संपलेली होती आणि नऊ सप्टेंबरला लगेच याचा पेपर झाला. नऊ सप्टेंबरला लगेच काय झाला, याचा पेपर झाला. म्हणजे अप्रॉक्सिमेटली परत किती पंचेचाळीस ते साठ दिवसांच्या कालावधीमध्ये हे संपूर्ण प्रोसेस यांनी एक्झाम कंडक्ट करण्याची प्रोसेस कंप्लीट केलेली आहे. तीन जुलै लास्ट डेट होती आणि नऊ सप्टेंबरला पेपर पण याचा झालेला आहे. रिस्पॉन्स शीट सुद्धा याची आलेली आहे. काय होत आहे आता टीसीएसच्या सगळ्या एक्झाममध्ये एक्झाम टाइमवर सुरू केलेले आहेत. ओके, सेक्शन वाईज, जसं की ग्रुप ए सेक्शन होता, एका पेपरमध्ये ग्रुप ए, त्याच्यामध्ये तीन प्रश्न मराठीचे, दोन प्रश्न इंग्लिशचे, तीन प्रश्न ऍक्ट वरती होते, चार प्रश्न जी एस जी के वरती होते, तीन प्रश्न रिझनिंग वरती होते आणि टेक्निकल दहा प्रश्न. ओके, टेक्निकलसाठी दहा प्रश्न, असे टोटल एका सेक्शनमध्ये पंचवीस प्रश्न होते आणि तीस मिनिटाचा कालावधी तुम्हाला होता. असे चार सेक्शन तुम्हाला सॉल्व्ह करायचे होते. चार सेक्शनमध्ये शंभर प्रश्न आणि एकशे वीस मिनिटामध्ये तुम्हाला हे संपूर्ण या ठिकाणी सॉल्व्ह करायचं होतं. कशामध्ये, तर तुमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये. कोणते प्रश्न विचारले होते, काय टॉपिक होते ते आपण नंतर बघूया, म्हणजे याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. टीएमसीचं बघा, ठाणे महानगरपालिका, भरपूर विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर ठाणे महानगरपालिकेचा पेपर कधी होणार.
याची जाहिरात दिनांक आली होती बारा ऑगस्टला. बारा ऑगस्ट पासून याचे फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू होती, जवळपास एक दोन सप्टेंबर पर्यंत याची लास्ट डेट होती, दोन की नऊ सप्टेंबर याची काहीतरी लास्ट डेट होती फॉर्म भरण्याची. ओके, परत जेई एक नागरी याच्यामध्ये चोवीस पदे होते आणि एक जेई त्याच्यामध्ये त्रेसष्ट पदे होते, सिक्स्टी थ्री. याचा पण पेपर कोण कंडक्ट करणार आहे तर टीसीएसच याचा पण पेपर कंडक्ट करणार आहे. That means अजूनही बघा ठाणे महानगरपालिकेने त्यांचा एक्झाम पॅटर्न सांगितलेला नाही, बट एक्झाम पॅटर्न हाच राहणार आहे. कोणता? चाळीस question technical and sixty question non technical. आणि याचा सुद्धा एक्झाम पॅटर्न, याचा सुद्धा एक्झाम तुम्हाला अशाच प्रकारची या ठिकाणी दिसून येणार. परत त्याच्यामध्ये group A, group B, group C, group D, प्रत्येक सेक्शनला तुम्हाला टाइम असणार आहे, त्या रिप्युटेड टाइम मध्येच तुम्हाला ते क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. ओके, तुम्हाला दुसऱ्या सेक्शनमध्ये लगेच जाता येणार नाही, कारण की एक्झाम टीसीएस कंडक्ट करते आणि टीसीएसच्या प्रत्येक आता नवीन एक्झाम मध्ये हाच पॅटर्न तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ओके, चला मग याचा पेपर कधी होणार आहे तुमचा? ठाणे महानगरपालिकेचा पेपर तुम्ही एक्सपेक्टेड करू शकता. ओके, एक्सपेक्ट करू शकता दोन सप्टेंबर नऊ सप्टेंबर पर्यंत आहे. ऑलरेडी मी सांगितलं होतं ऑक्टोबरमध्ये याचा पेपर होईल, तर yes but obvious October. Okay, म्हणजे आता पुढच्या महिन्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये पंधरा ऑक्टोबर पासून तर जवळपास पंचवीस ऑक्टोबर पर्यंत तुमचा ठाणे महानगरपालिकेचा पेपर कन्क्लूड केला जाणार. म्हणजे या डेटमध्ये तुमचा याचा पेपर असणार आहे. जे विद्यार्थी ठाणे महानगरपालिकेला टार्गेट करतायत त्यांनी या डेटमध्ये आपला पूर्ण सिलेबस अभ्यास करून होणार याची काळजी तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना घ्यायची आहे. दोनशे मार् मार्कांचा पेपर असणार एवढंच त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं. एकूण गुण दोनशे, प्रश्न शंभर आणि दोन तास एवढंच त्यांनी सांगितलेलं आहे. एक्झाम पॅटर्न त्यांनी सांगितलं नाही, कारण की टीसीएसच एक्झाम कंडक्ट करतोय, म्हणजे परत चाळीस टेक्निकल आणि साठ नॉन टेक्निकल हाच एक्झाम पॅटर्न ते या ठिकाणी सुद्धा घेणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट पीएमसी एक्झाम, सगळ्यात इम्पॉर्टंट पुणे महानगरपालिका. ओके, हा आता पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये, आता सोमवार, मंगळ, बुधवार किंवा गुरुवार, बुधवार किंवा गुरुवारमध्ये परत पीएमसीची न्यू ऍडव्हर्टाइजमेंट ज्याच्यामध्ये पद असणार एकशे एकोणसत्तर नवीन विद्यार्थ्यांसाठी ओपन होणार, बरोबर आहे. आता लक्षात घ्या, जवळपास पंचवीस सप्टेंबर पासून जर आपण विचार केला तर एक दहा ऑक्टोबर पर्यंत ते देणार आणि दहा ऑक्टोबर नंतर विचार केला तर याचा पेपर आता दिवाळी नंतरच होणार, नोव्हेंबरमध्ये याचा पेपर तुमचा कंडक्ट केला जाणार, पंधरा नोव्हेंबर नंतरच, आता तर शक्य नाही. ओके, नोव्हेंबरच्या सुरुवातीला पण शक्य नाही, पंधरा नोव्हेंबर नंतरच तुमचा आता याचा पेपर सुद्धा कंडक्ट केला जाणार. आणि याचा पेपर मात्र घेतो I B P S, आणि I B P S paper घेतोय म्हणजे परत या ठिकाणी तुम्हाला काय असणार रे, तर साठ क्वेश्चन आता टेक्निकलचे राहील आणि चाळीस क्वेश्चन तुम्हाला नॉन टेक्निकलचे राहील. फक्त आणि फक्त कोणत्या एक्झामला, पीएमसी एक्झाम बद्दलची मी गोष्ट या ठिकाणी करतो आहे. तर just wait for one minute. Okay, P M C exam बद्दल आपण, माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहेत का?
ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहेत? Yes, clear, thank you. Okay, हां, सो आता हा झाला तुमचा पीएमसीचा. नोव्हेंबरच्या पंधरा नोव्हेंबर नंतर तुम्ही या एक्झामसाठी तयार राहायचं आहे, पंधरा नोव्हेंबर नंतरच. ओके, त्याआधी हे एक्झाम शक्य नाही, त्याआधी हे एक्झाम शक्य नाही. आता सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आपलं, ओके, ह्या ठिकाणी तुम्हाला एक्झाम पॅटर्न ऑलरेडी दिलेला आहे पीएमसीने. ओके, हे बघा आयबीपीएस घेतोय म्हणजे मी परत सांगितलं होतं, आता हे प्रत्येकांचे पंधरा, सॉरी या ठिकाणी पण चाळीसच दिले वाटते. ओके, चाळीसच दिले, सॉरी हा, चाळीस क्वेश्चनच टेक्निकलचे दिले आहे आणि साठ क्वेश्चन तुम्हाला परत नॉन टेक्निकलचे दिले आहे. यावरून असं लक्षात येत आहे की महानगरपालिकेचा सगळा एक्झाम पॅटर्न कॉमन ठेवलेला आहे, मग तो टीसीएस असो की आता आयबीपीएस असो. ओके, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट पीएमसी एक्झाम मध्ये ना तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही आहेत. ठाणे महानगरपालिका तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग होती, कल्याण डोंबिवलीला सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग होती, पण या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही. आयबीपीएस शक्यता निगेटिव्ह मार्किंग ठेवत नाही. आणि यामध्ये आयबीपीएस एक्झाम घेतोय म्हणजे एक्झाम टायमर सुद्धा राहणार नाही. तुम्ही मराठी पण सॉल्व्ह करू शकता, कधी पण इंग्लिश पण सॉल्व्ह करू शकता. ओके, वाटलं तर रिझनिंगमध्ये पण जाऊ शकता, तो इंडिपेंडंट आहे तुम्ही त्या ठिकाणी. ओके, हा, मग आता नाशिक महानगरपालिका, भरपूर विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर नाशिक महानगरपालिकेची जाहिरात कधी येणार? एकशे चाळीस टेक्निकल पोस्टसाठी या ठिकाणी मंजुरी सुद्धा भेटली आहे. ओके, शासनाकडून मान्यता सुद्धा या ठिकाणी भेटली आहे, पण अजूनही जाहिरात प्रसिद्ध झाली नाही. बट जी माहिती आपल्याला मिळते आहे या माहितीनुसार ओके म्हणजे खूप कमी कालावधीमध्ये लवकरात लवकर, आता एक्झॅक्ट डेट मला या ठिकाणी सांगता येणार नाही, ओके, जी माहिती भेटली आहे त्यानुसार तरी खूप लवकरात लवकर, बट एक मात्र नक्की की याचा पेपर दोन हजार पंचवीस मध्येच तुमचा होणार. ओके, म्हणजे या तीन महिन्यातच पेपर होणार आणि तीन महिन्यात जर पेपर घ्यायचा आहे तर लक्षात घ्या पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये ही जाहिरात अपेक्षित आहे आणि यावीच लागणार. ओके, त्या एकशे चाळीस पदांपैकी सगळ्यात जास्त पदे जर कोणाला आहे तर सिव्हिल इंजिनिअरिंगला आहे. ओके, सगळ्यात पहिले उप उप अभियंता स्थापत्याचे आठ पदे या ठिकाणी आहे. ओके, त्यानंतर आणखी बघा तुम्ही, हा सहाय्यक अभियंता स्थापत्य एकवीस पदे, त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य चार पदे, सॉरी छेचाळीस, कनिष्ठ अभियंता स्थापत्य ज्युनियर इंजिनियर सिव्हिल छेचाळीस, सहाय्यक अभियंता यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल ते चार पदे, त्यानंतर आपलं सहाय्यक कनिष्ठ अभियंता that is civil engineering असिस्टंटचे अठ्ठावीस पदे, हे अठ्ठावीस, हे छेचाळीस, हे एकवीस आणि ते आठ असे मॅक्सिमम पोस्ट एकशे चाळीस पैकी सिव्हिल इंजिनिअरिंगलाच परत या ठिकाणी अलॉट झालेले आहेत. ओके, तर याची जाहिरात सुद्धा तुमची येणार, तुम्ही डिसेंबर पर्यंत याचा पेपर सुद्धा तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. म्हणून म्हणतोय की या पुढच्या तीन महिन्यामध्ये ओके सगळ्यात मोठ्या तीन महानगरपालिकेचे पेपर तुमचे होणार आहे, प-, पुणे महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिका. कल्याण डोंबिवली आणि याच्या आधी जे तुमचे पे-, पेपर झाले महानगरपालिकेचे, नागपूर महानगरपालिका वगैरे असेल, यावरून तुम्हाला या तीन एक्झाममध्ये सिलेक्शन घेण्यासाठी भरपूर मदत होणार आहे.
सगळ्या महानगरपालिकेमध्ये जवळपास क्वेश्चन, ओके, आणि जवळपास टॉपिक सेम विचारलेले आहेत. नागपूर महानगरपालिका असेल तुमची, ओके, आता हे कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, नॉन टेक्निकल चेंज होत आहे पण टेक्निकल वरती मात्र जास्त चेंजेस बघायला मिळत नाही आहेत, बरोबर आहे. टेंटेटिव्ह कट ऑफ बद्दल आपण बोलूया आता. सगळ्यात इम्पॉर्टंट, हा हे टोटल पदे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहे. आता बघा केडीएमसी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिफ्ट वन शिफ्ट वनचं पेपर अनालिसिस तुम्ही या ठिकाणी थोडं बघितलंय. सगळ्यात आधी वेटेज बघा. ओके, चला सगळ्यात पहिले क्वेश्चन वेटेज या ठिकाणी टाकलेले नाही, वेटेज मी टाकायला सांगितलेले होते, वेट फॉर वन मिनिट, टाकलेलं असेलच. हा हे बघा, हे या ठिकाणी सगळ्यात आधी वेटेज आणि मग वेटेजनुसार तुम्हाला मी सांगतो टॉपिक. पहिल्या शिफ्टमध्ये बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियलला चाळीस प्रश्नांपैकी पाच प्रश्न होते बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियलला बीसीएम वरती. आता काय वाटतं की पहिल्या शिफ्टमध्ये पण सेम असतील बा, दुसऱ्या शिफ्टमध्ये पण त्याच सब्जेक्टला टार्गेट केलं जाईल, तर नाही. तर सेकंड शिफ्टला बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन वरती फक्त एक प्रश्न होता, फक्त एक, पहिल्या शिफ्टमध्ये पाच होते. त्याच्यानंतर सॉम वरती बघा तुम्ही, सॉरी एस्टिमेशन कॉस्टिंगला दोन प्रश्न, सॉमला एक प्रश्न, टॉसला तीन प्रश्न, सर्वेला तीन प्रश्न, आरसीसी ला पाच प्रश्न, स्टील स्ट्रक्चरला एक प्रश्न, कॉन्क्रीटला एक प्रश्न, हायवेवरती दोन प्रश्न, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग तीन, हायड्रोलॉजीवरती तीन, इरिगेशनवरती चार, okay, foundation engineering soil mechanics वगळता फाउंडेशन इंजिनिअरिंग वरती दोन, जिओ टेक्निकल वरती दोन, त्याच्यानंतर सीपीएम वरती एक आणि फ्लुइड मेकॅनिक्स वरती दोन, असे संपूर्ण चाळीस प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारलेले होते. जर तुम्ही विचार केला पाच प्रश्न बीसीएम वरचे आणि हे तीन तीन परत हे पाच म्हणजे आरसीसी, ओके, पाच आणि पाच दहा प्रश्न तर फक्त दोन दोन सब्जेक्ट वरती, म्हणजे चाळीस पैकी वन फोर्थ पेपर फक्त दोन सब्जेक्ट वरती होता, that is building material construction आणि आरसीसी. सर्वे, टॉस, सॉम, ओके, त्याच्यानंतर तुमचा एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग वरती चांगले प्रश्न आहे. इरिगेशन मोस्टली आता पोरं हे हायड्रोलॉजी आणि इरिगेशन वरती दुर्लक्ष करते, चार प्रश्न इरिगेशनचे विचारले होते. ओके, इरिगेशन आणि हायड्रोलॉजी वरती ज्याच्यावरती चार, हायड्रोलॉजी वरती तीन, सात प्रश्न याच्यात झाले. आणि हे टॉपिक आपण सहसा अभ्यास करत नाही, बरोबर आहे. आपण वाचतो आता फक्त आणि फक्त सर चांगला वेटेजचा सब्जेक्ट कोणता आहे, जिओटेक, सॉइल मेकॅनिक्स. आपण सॉइल मेकॅनिक्स वरती पहिल्या शिफ्टवरती फक्त दोनच प्रश्न होते, फाउंडेशनवरचे वेगळे दोन प्रश्न होते. आता क्वेश्चन कोणते कोणते विचारले ते बघा पहिल्या शिफ्टमध्ये. ओके, क्वेश्चन बघा कोणते कोणते. सगळ्यात पहिले मोर सर्कल मेथड फाउंडेशन इंजिनिअरिंगचा प्रश्न, बरोबर आहे. त्याच्यानंतर स्पेशल टाईप ऑफ ब्रिक, मग आता तुम्ही हेच वाचणार का स्पेशल टाईप ऑफ ब्रिक म्हणजे फायर रेजिस्टन्स ब्रिक वरती प्रश्न विचारला होता, मग तुम्ही हाच टॉपिक वाचणार का नाही? तुम्हाला काय वाचायचं पूर्ण टाईप ऑफ the brick, सगळ्या प्रकारचा टाईप ऑफ स्पेशलाइज ब्रिक हा टॉपिक तुम्ही वाचून घ्या, म्हणजे जेणेकरून पुढच्या पेपरमध्ये ज्यावेळेस कोण इथं फायर रेजिस्टन्स विचारलं होतं, ओके, दुसऱ्या वेळेस वॉटर रेजिस्टन्स ब्रिकवरती विचारू शकते, हीट प्रूफ रेजिस्टन्स ब्रिकवरती विचारला जाऊ शकते, साऊंड प्रूफ रेजिस्टन्स ब्रिकवरती विचारला जाऊ शकते, तो प्रश्न चुकायला नाही पाहिजे. मग सिम्पल ट्रस प्रॉपर्टी टॉसवरती प्रश्न होता, limit state of collapse and limit state of serviceability R C C वरती प्रश्न होता, डिफ्लेक्शन इन बीम, कंपाऊंड बीमचे युजेस विचारले होते, स्टील ब्लॉक पॅरामीटर तुम्हाला विचारले होते, stress block parameter, maximum bending moment सॉमचा प्रश्न, एखादा तुम्हाला सेक्शन दिला असेल, त्या सेक्शनची मॅक्सिमम बेंडिंग मोमेंट तुम्हाला विचारलं असेल. Unit load method for deflection beam analysis, plastic analysis, elastic analysis वरती प्रश्न. इनॅमल पेंट म्हणजे टाईप ऑफ पेंटचा परत प्रश्न विचारलेला आहे. इनॅमल पेंट न वाचता पूर्णच्या पूर्ण तो टॉपिक वाचा, टाईप ऑफ पेंट, जेणेकरून सगळेच पेंट तुमचे कव्हर होणार. बिटुमिनस पेंट असेल तुमचा, है ना, ते सगळे तुमच्या या ठिकाणी कव्हर केल्या जाणार. Trapezoidal notches or rectangular notches, cost curve method सीपीएमची, total station, सर्वेचे इन्स्ट्रुमेंट, ॲडव्हान्स इन्स्ट्रुमेंट ऑफ सर्वेवरती टॉपिक लर्न करा तुम्ही, त्याच्यामध्ये सगळे तुमचे कव्हर होऊन जाणार. त्यानंतर deep well, deep watering method, advantage and disadvantage of light construction, परत बीसीएमचा प्रश्न या ठिकाणी विचारला होता पहिल्या शिफ्टमध्ये. सेकंड शिफ्टमध्ये त्या शिफ्टमध्ये प्रेस्ट्रेस कॉन्क्रीटवरती प्रश्न, balance in section, over under section, under reinforce section, over reinforce section कशाला म्हणते ते, relation with permeability property that is जिओटेकचा प्रश्न, मोर सर्कल परत फाउंडेशन इंजिनिअरिंग, म्हणजे बघा फाउंडेशनिंगवरती दोन प्रश्न होते पहिल्या शीटवरती आणि दोन्ही प्रश्न एका कॉमन याच्यावरून होते, मोर सर्कल मेथडवरती. म्हणून म्हणतो प्रश्नांना टार्गेट न करता टॉपिकला टार्गेट करणार ना तर कोणताही पेपर तुमचा मिस होणार नाही, सिलेक्शनसाठी मिस होणार नाही. प्रत्येक पेपरमध्ये तुम्ही सिलेक्शन घेऊ शकता जर टॉपिक समजले तर. ओके, म्हणून मी हे टॉपिक तुम्हाला सांगतोय. Index properties of soil, low gravity dam, P I V theory हायवेमध्ये जे तुम्हाला विचारलं ते, आणि specific energy curve, okay, that is fluid mechanics हा टॉपिक या ठिकाणी होता. Coarse particle contact with river, इरिगेशनचा प्रश्न, इनफिल्ट्रेशन बद्दल माहिती विचारली होती, हायड्रोलॉजी, हायड्रोलॉजिकल सायकल, परत सायकलवरती प्रश्न. मी आताही दोन दिवसात एक व्हिडिओ घेतला होता की हायड्रोलॉजीमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक कोणता, तर हायड्रोलॉजिकल सायकल, त्याला आपण वॉटर सायकल सुद्धा म्हणतो. लाईन कॅनल आणि अनलाईन कॅनलवरती प्रश्न, त्यानंतर इनएडिक्वेट बाइंडर इन मिक्स, त्याच्यानंतर डॅम त्या डिझाईन बद्दल प्रश्न तुम्हाला होता, सेडिमेंटेशन टँक आणि नायट्रोजन सायकल. आत्ताच नुकतं एमसीक्यू बॅच जे आपली सुरू आहे ना, जे आपण एमसीक्यू बॅच लॉन्च केली होती, या एमसीक्यू बॅचमध्ये मी चार टॉपिक घेतले होते, कार्बन सायकल, नायट्रोजन सायकल, त्यानंतर फूड वेब आणि त्याच्यानंतर फूड चेन, हे चार टॉपिक शिकवले होते. त्या चार टॉपिकवरती बघा नायट्रोजन सायकलवरती आत्ताच नुकताच केडीएमसी ला पेपर मध्ये प्रश्न विचारून गेलेला होता. असा एक एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी ना भरपूर इम्पॉर्टंट असतो, एक एक प्रश्न. पण तुम्ही त्या एक एक प्रश्नाला टार्गेटच करत नाही. तुम्हाला असं वाटतं एक एक प्रश्न करून काय घेणार आहे, अरे हा एक प्रश्न दोन मार्क देतो, दोन मार्क डायरेक्टली, पण आपण टार्गेट करत नाही, त्यामुळे आपलं आपण नेहमी आपल्याला फक्त आणि फक्त दुसऱ्या पेपरची वाट बघावी लागते, हा पेपरमध्ये आपलं सिलेक्शन होत नाही. एक एक टॉपिक खूप इम्पॉर्टंट असते या ठिकाणी. नेक्स्ट, हा पोल अरेंजमेंट ऑन डिवायडर, परत हायवेचा प्रश्न, brick masonry, geodetic survey, softening process एन्व्हायरमेंटची कोणतं केमिकल वापरून तुम्ही, that is hardness वरती प्रश्न आहे, that is E D T A sample, ethylene diamine tetraacetic acid. Okay, हे आताच नुकताच परवाच्या दिवशीचा प्रश्न घेतलेला आहे मी. Okay, purpose of rate analysis, method of theodolites, gypsum in plaster, difference between cost and value, हे सगळे टॉपिक ओके मी बॅचवरती पण शिकवलेले आहेत आणि सेकंडली एमसीक्यू बॅचवरती पण कव्हर केलेले आहेत. आपण एमसीक्यू बॅचवरती आपण फक्त प्रश्न घेतो. ओके, आता जे आजपासून आपली बॅच सुरू होते that is concept batch, ज्याच्यामध्ये टीसीएस आयबीपीएस चे लास्ट अठरा महिन्याचे पूर्ण कन्सेप्ट पूर्ण कन्सेप्ट आपण या बॅचमध्ये घेणार आहेत.
पूर्ण कन्सेप्ट, प्रश्न नाही शिकवणार आहे डायरेक्टली. आणि त्याच्यामध्ये हे सगळे टॉपिक आता मी परत नवीन पेपर होता याचे सुद्धा टॉपिक आपण ऍड केलेले आहेत, जेणेकरून कुठल्याही टॉपिकवरती प्रश्न विचारला ना तर आपला चुकला पाहिजे नाही. कारण की या दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं एकच ध्येय असायला पाहिजे, सिलेक्शन. कारण की पंचवीस नंतर मग खरंच रिक्रुटमेंट निघणार का, खरंच ऍडव्हर्टाइजमेंट येणार का, त्यामध्ये आपल्याला तेवढी ऑपॉर्च्युनिटी भेटणार का, that is the main problem. Okay, म्हणून तुम्ही आताही हार न मानता जोरदार अभ्यास सुरू ठेवा, जोरदार. ओके, चलो आता हे झालं तुमचं शिफ्ट वनचं. शिफ्ट टूचं अनालिसिस बघा रे, शिफ्ट टू पेपर अनालिसिस. हा, याच्यामध्ये आता पहिले आपण अनालिसिस पासून सुरुवात करू. सगळ्यात पहिले आपण कोणत्या सब्जेक्टवरती किती प्रश्न विचारले होते तर बघा, पहिल्या याच्यात किती विचारले होते बीसीएम ला पाच, सेकंड शिफ्टला फक्त एक प्रश्न विचारला. आता टार्गेट शिफ्ट केलं डायरेक्टली. ओके, त्यानंतर एस्टिमेशन कॉस्टिंग वरती चार प्रश्न, सॉम वरती चार. आता बघा एस्टिमेशन कॉस्टिंग वरती तिथं फक्त एक दोन प्रश्न होते, इथं चार प्रश्न विचारले म्हणजे आठ मार्क झाले एस्टिमेशन कॉस्टिंगला. म्हणून असं तुम्ही अजिबात हे करू शकत नाही की हाय वेटेज सब्जेक्ट हे आहे बा आणि लो वेटेज सब्जेक्ट हे बा. There is no high and there is no low. Okay, हे मागच्या बारा महिन्यात आपल्याला माहित पडलेलं आहे की सिलेक्शन पाहिजे ना तर पूर्ण बाराही करावे लागेल. आता काही लोक तुम्हाला सांगतात की हे पाच सब्जेक्ट वाचा, हे अजिबात वाचू नका. मी तर नेहमी म्हणतो की हे पाच वाचा तर पाच वेळा वाचा, पण हे ऍटलिस्ट दोन वेळा तरी वाचा. ज्याचे प्रश्न कमी विचारता ना ते दोन वेळा तरी वाचा, पण वाचा, कारण की कधी चेंज होईल काही सांगता येत नाही. आणि पूर्ण शंभर टक्के काय वाचा रे, तर पूर्ण शंभर टक्के वाचा. मागच्या पूर्ण दोन वर्षामध्ये कोणत्या टॉपिकवरती भरघोस प्रश्न विचारलेले ते टॉपिक वाचा. तुम्ही वाचता त्या प्रश्नावरती विचारलेले एमसीक्यू, एमसीक्यू वाचून सिलेक्शन होत नाही, समजत आहे? एमसीक्यू वाचून कधीच सिलेक्शन होत नाही. टॉपिक वाचा पूर्णच्या पूर्ण, त्याचा कन्सेप्ट वाचा, नक्की सिलेक्शन होणार. सॉम वरती परत दोन प्रश्न, टॉस वरती दोन प्रश्न, सर्वे वरती एकही प्रश्न विचारलेला नाही सेकंड शिफ्ट मध्ये. आरसीसी वरती तीन प्रश्न, स्टील वरती तीन प्रश्न, हायवे वरती चार प्रश्न, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग वरती तीन, हायड्रोलॉजी वरती तीन, इरिगेशन वरती तीन, फाउंडेशन वरती फाउंडेशन इंजिनिअरिंग वरती चार प्रश्न. सॉइल मेकॅनिक्स वगळता, जिओटेक वगळता फाउंडेशन इंजिनिअरिंग वरती चार प्रश्न म्हणजे आठ मार्क याचेच झाले. जिओटेक वरती परत तिथेही दोन विचारले, इथेही दोन विचारले. सीपीएम वरती एक, फ्लुइड मेकॅनिक्स वरती एक आणि मिसलेनियस थेरी वरती दोन. आता काही लोक एफ एम शिकवते, एफ एम एफ एम वरतीच एफ एमच करा म्हणते बा, फक्त एफ एम वरती एकच विचारला बा, इथं एक मार्क एक प्रश्न म्हणजे दोन मार्क झालं सिलेक्शन दोन मार्कात. एव्हरी टॉपिक is important, प्रत्येक टॉपिक हा इम्पॉर्टंट आहे हे मान्य आहे, बरोबर आहे. पण मग कुठल्या सब्जेक्टचा मला एक गोष्ट कळते, जर एखाद्या सब्जेक्टमधला एक दोन प्रश्न विचारत असेल, मी त्या एक दोन प्रश्नांसाठी पूर्णच्या पूर्ण तो टॉपिक, पूर्णच्या पूर्ण तो सब्जेक्ट नाही वाचणार बाबा. मी अनालिसिस करणार की ते एक किंवा दोन प्रश्न कोणत्या टॉपिकवरती विचारताय आणि मी ते तेवढेच टॉपिक वाचणार. कारण की सिलेक्शन घेण्यासाठी हार्डवर्क पेक्षा इम्पॉर्टंट आहे स्मार्ट वर्क. जो स्मार्टली अभ्यास करतो ना तो सिलेक्शन घेतो, नाही तर एक जण मेहनतच करत राहते पण सिलेक्शनच होत नाही. त्यामागे कारण असं असते कारण की तुम्ही क्वांटिटिव्ह स्टडी करता, क्वालिटिव्ह स्टडी करत नाही. ओके, याचा तुम्ही थोडी काळजी करा आणि नंतरच आपला अभ्यासाला सुरुवात करा. आता बघा सेकंड शिफ्टमध्ये कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले रे, पूर्ण chain, design strength of compression member, formula of strain, truss analysis, strain analysis, energy formula, tensile strain, elongation मेथडवरती formula, minimum lap length, anchorage value ज्याला आपण म्हणतो, slope and deflection, batten plates कशासाठी वापरतात. ओके, मोस्टली स्ट्रक्चर, पहिले प्रश्न स्ट्रक्चरवरती विचारले. नेक्स्ट बघा स्ट्रेस स्ट्रेन कर्ववरती प्रश्न, परमनंट लोड, फायनाईट आणि infinite slope, soil classification system U G C S वरती, okay, unified soil classification system, minimum eccentricity, ultimate bearing capacity of soil, permeability protective layer filter. Okay, त्यानंतर प्रोग्राम इव्हॅल्युएशन रिव्ह्यू टेक्निक ज्याला आपण पर्ट म्हणतो, पर्ट वरती या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत. Friction circle method, plinth area estimate वरती प्रश्न विचारला आहे. Stream function, two way slab, one way slab, vehicular body shape to reduce a drag, drag इफेक्टला reduce करण्यासाठी what is the shape of that vehicle, decracking, rigid concrete वरती क्रॅकिंगचा प्रश्न होता रिजिड कॉन्क्रीट पेव्हमेंट वरती. ओके, त्यानंतर impermeable strip, that type of stream flowing condition वरती जेव्हा स्ट्रीम फॉर्म होता त्याच्यावरती प्रश्न या ठिकाणी विचारला हायड्रोलॉजीवरती. Calculation of discharge, flood routing method, okay, dividing wall काय पर्पज आहे त्याचा, moving boat method, grade compensation वरती प्रश्न विचारला, leaching, California bearing ratio flexible पेव्हमेंटसाठी जे वापरता, ओके, अनएरो अनएरोबिक डिकम्पोजिशन, त्याच्यानंतर पाईल फाउंडेशन, फाउंडेशन इंजिनिअरिंगचा प्रश्न. जे जे टॉपिक त्यांनी टार्गेट केले आहेत ना त्याच टॉपिकवरती त्यांनी प्रश्न विचारले आहेत. आणि हे एकाच मेथड, एकाच केडीएमसीची गोष्ट नाही, नागपूरचाही पेपर काढून बघा, नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा. ओके, याच्या आधी जे कोणते महानगरपालिकेचे पेपर झाले ना त्याचे सगळे काढून बघा, तुम्हाला सेम टॉपिकवरती प्रश्न विचारले दिसतील. बट प्रश्न प्रत्येक एक्झाममध्ये वेगवेगळे आहे, प्रश्न सारखे नाही आहेत, प्रश्न वेगवेगळे आहेत. ओके, चला नंबर ऑफ बॅग सिमेंटच्या एक मीटर क्यूब कॉन्क्रीटमध्ये नंबर ऑफ बॅग कॅल्क्युलेट करा, एस्टिमेशनचा प्रश्न परत. Okay, tender document, balancing of reservoir, standard solution in colour test, abstract estimate, bid evaluation process, national highway development programme and lift free and fall safety devices मेथडमध्ये हे सगळं तुम्हाला विचारलं त्यांनी सेकंड शिफ्टमध्ये. चाळीसी प्रश्न चाळीसी टॉपिक तुम्हाला या ठिकाणी आपण दोन्ही शिफ्टचे सांगितलेले आहे. आता कमीत कमी याचा तरी तुम्ही एवढा फायदा घे जा अशी अपेक्षा मी या ठिकाणी तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांपासून करतो की कमीत कमी तुम्ही यापासून आता शिकणार आणि हे चाळीस आणि पहिल्या शिफ्टचे चाळीस ते टॉपिक तुम्ही काढणार आणि त्या टॉपिकचा अभ्यास करणार, कारण की याच टॉपिकवरती परत रिपीटेड तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे पुढच्या एक्झाममध्ये. It may be Mahatransco, it may be Thane महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, ओके, किंवा नाशिक महानगरपालिका. मग आता एवढं सांगून सुद्धा जर तुम्ही परत ते एमसीक्यू बुकच वाचाल तर मग तुम्ही अजिबात विचार करू नका की दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तुमचं सिलेक्शन होणार. ओके, हा जे आहे ते स्ट्रेट फॉरवर्डली सांगतो, नाही तर मग एमसीक्यू वाचा, नाही झालं तर पुढचे एक्झाम टार्गेट करता येईल बा, असं आपलं अजिबात राहत नाही. जे आहे ते क्लिअर पहिलेपासून सांगतो.
ओके, कारण की तुम्ही आतापर्यंतही मागच्या दीड दोन वर्षापासून तेच करून राहिले, अजूनही सिलेक्शन झालं नाही. का बरं झालं नाही तुम्ही याचा कधी विचार करत नाही. सिलेक्शन का झालं नाही तुम्ही याचा विचार करत नाही. तुम्ही फक्त पेपर झाल्यानंतर असं म्हणता पेपर वॉज टफ, किंवा कोणी म्हणतात पेपर वॉज इझी, आणि नंतर बाहेर येतात मग अँसर की बघतात आणि मग म्हणतात यार इतका सोपी प्रश्न होता, मी कसा या ऑप्शन बी सिलेक्ट केलं, सी वर का बरं मी सी बघितला का बरं नाही. कारण की सी यासाठी नाही बघितला कारण की तुम्ही एमसीक्यू बुक मध्ये नेहमी तेच उत्तर पाहता प्रत्येक प्रश्नाचं, आणि तेच प्रश्न पाहता जे कितीतरी दा तुम्ही कुठं ना कुठं बघितलेले आहेत. मग तुम्हाला असं वाटते अरे यार मला तर प्रश्न येऊन राहिले, एमसीक्यू बुक सॉल्व्ह करताना तुम्ही मला तर प्रश्न येऊन राहिले, पण तुम्ही हा विचार करत नाही की हे प्रश्न कितीतरी दा तुम्ही बघितलेले आहेत आणि हे आताच्या परीक्षेत विचारल्या जाऊन नाही राहिले, तरी तुम्ही स्वतः सेल्फ डिपेंडंटली खुश होता आणि हे तुमची सेल्फ डिपेंडन्सी जे हॅपीनेस आहेत ना हे जास्त वेळ टिकत नाही नवीन पेपर ज्यावेळेस तुम्ही द्याल ना त्या ठिकाणी. ओके, म्हणून तुम्ही थोडासा विचार करून आता पुढचा अभ्यासाला सुरुवात करणार अशी तुमची या ठिकाणी अपेक्षा ठेवतो. ओके, लक्षात घ्या, आजपासून आपली बावीस सप्टेंबर म्हणजे नुकतीच आजपासून दुपारी एक वाजता यावरती माझं पहिलं लेक्चर आहे. T C S I B P एसच्या लास्ट अठरा महिन्यामध्ये जे कोणत्यांनी टॉपिक विचारले हे सगळ्या टॉपिकवरती मी डिटेल कन्सेप्ट या ठिकाणी शिकवणार आहे. एमसीक्यू नाही, नाही बा अठरा महिन्याचे एमसीक्यू शिकवणार आहे फक्त नाही, ते एमसीक्यू बॅच वेगळी आहे. याच्यामध्ये मी फक्त आणि फक्त त्यांनी विचारलेले सगळ्या टॉपिकचे सगळे कन्सेप्ट शिकवणार आहे. फक्त आणि फक्त किती रे, तर सातशे नव्याण्णव रुपयाला तुम्ही हे संपूर्ण बॅच परचेस करू शकता. आज दुपारी एक वाजता बॅचचं पहिले लेक्चर आहे जे मी कन्क्लूड करतोय, जे मी पहिले घेणार आहे. ओके, लक्षात घ्या, एक नंतर या बॅचवरती कोणत्याही विद्यार्थ्यांचे ऍडमिशन होणार नाही. शेवटचे काहीतरी अर्धा ते पंधरा मिनिटं तुमच्याकडे राहिलेले आहे, अर्धा तास ते पंधरा मिनिटं. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचवरती ऍडमिशन करायचे असेल त्यांनी eight six eight six three four nine four nine four किंवा nine one five six two three two three one five या नंबरवरती कॉल करून तुम्ही हे बॅच परचेस करू शकता, किंवा डायरेक्टली the infinity सिव्हिलचा ॲप डाउनलोड करून सुद्धा तुम्ही डायरेक्टली ॲपवरून सुद्धा हे बॅच परचेस करू शकता. डिस्क्रिप्शनला सुद्धा आपण या बॅचची लिंक या ठिकाणी दिलेली आहे. तसंच पुण्यामध्ये फ्री ऑफलाईन वर्कशॉप तुमच्यासाठी आपण अरेंज केलेला आहे. जे विद्यार्थी टार्गेट करताय पीएमसी एक्झामला, ओके, त्याच्यानंतर नाशिक महानगरपालिका एक्झामला आणि अपकमिंग एक्झामला, त्यामध्ये सगळी स्ट्रॅटेजी पुढच्या नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत काय स्ट्रॅटेजी आपली असली पाहिजे हे फ्री तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ऑफलाईन मोडमध्ये ऑफलाईन मोडमध्ये हा सगळा सेमिनार असणार आहे, इन्क्लुडिंग भूमी अभिलेख विभाग. ओके, तर भूमी अभिलेख विभाग विभागामध्ये जे काही सर्वेअर, ओके, जे विद्यार्थी दोन हजार बावीस तेवीस मध्ये सिलेक्ट झालेले आहे आणि ते आता त्या ठिकाणी जॉब करताय, ओके, तर त्यातले काही दोन ते तीन जे आपले विद्यार्थी आहे जे आता त्या ठिकाणी कार्यरत आहे, काम करताय, ओके, तर ते सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन देण्यासाठी या सेमिनारला येणार आहेत. आणि सगळ्या महानगरपालिकेच्या एक्झाम सुद्धा त्याचं स्ट्रॅटेजी सुद्धा आपण या ऑफलाईन सेमिनारमध्ये तुम्हाला सांगणार आहे. डेट या ठिकाणी आपण थोडी चेंज केलेली आहे, कारण की अठ्ठावीस सप्टेंबरला राज्यसेवेचा प्रिलिमचा पेपर आहे, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांची मागणी होती की सर थोडं शिफ्ट करा, तर आपण एकोणतीस सप्टेंबरला आता हा सेमिनार घेतना घेणार आहे. सकाळी अकरा वाजता सेमिनारची सुरुवात होणार. ऍड्रेस समजून घ्या, the Infinity Engineering Academy, fourth floor, Narayan chamber, Narayan Peth, Pune या ठिकाणी आपला सेमिनार असणार आहे एकोणतीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता.
फ्री ऑफ कॉस्ट जरी सेमिनार असेल तरी रजिस्ट्रेशन मात्र कंपल्सरी आहे आणि रजिस्ट्रेशनची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला आपण टाकलेले आहे. ओके, ऑलरेडी हंड्रेड स्टुडंट या ठिकाणी आपण इलिजिबल केले होते, बट नुकताच तीनशे रजिस्ट्रेशन आतापर्यंत येऊन गेलेले आहे. पण सेमिनार शंभर विद्यार्थ्यांसाठीच असणार आहे. पण आता विद्यार्थ्यांची मागणी एवढी आहे, रजिस्ट्रेशन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, तर आपण सेक्शनमध्ये हा सेमिनार या ठिकाणी कन्क्लूड करणार आहे. ओके, सेक्शन वाईज आपण हे सेमिनार एकोणतीस सप्टेंबरला सगळ्या विद्यार्थ्यांचा सेमिनार त्या ठिकाणी होणार. पटकनात पटकन ज्या विद्यार्थ्यांना सेमिनार अटेंड करायचं आहे त्यांनी डिस्क्रिप्शनला जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. अंतिमशत्र मेरिट बॅच ऑलरेडी आपली सुरू आहे, that is foundation engineering civil batch, ज्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल सगळ्या गोष्टी तुमच्या कव्हर होणार, डेप्थमध्ये कव्हर होणार. फाउंडेशन बॅचचा अर्थ तोच असतो की बेसिक पासून तर ॲडव्हान्स पर्यंत. तसंच ज्या विद्यार्थ्यांना भूमी अभिलेखची स्पेशल बॅच जॉईन करायची आहे याची सुद्धा सुरुवात बावीस सप्टेंबर पासून होत आहे नवीन बॅचची, म्हणजे आजपासूनच होत आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना भूमी अभिलेख किंवा फाउंडेशन बॅच परचेस करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four किंवा nine one five six two three two three one five या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅचची एन्क्वायरी करू शकता. आणखी तीन नंबर आपल्याकडे आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.